नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता 1 ऑगस्ट रोजी मिळणार का, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करा. नमो शेतकरी योजनेचे 2024चे उद्दिष्ट काय आहे की नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेचा उद्देश असा आहे की शेतीविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि आर्थिक जे सहाय्य आहे ते शेतकऱ्यांना शेतीविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि आर्थिक सहाय्य करण्यासाठी, जेणेकरून शेतकऱ्याचे जे उत्पन्न आहे ते वाढवण्यासाठी नमो शेतकरी योजना ही योजना राबवली जात असते. महाराष्ट्रातील सुमारे 1.5 कोटी जे शेतकरी आहेत या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ घेत असतात आणि त्यांच्या कृषी उपक्रमाला हातभार लावण्यासाठी आणि त्यांची आर्थिक जे स्थिती आहे ती स्थिती सुधारण्यासाठी आणि वार्षिक 6,000 रुपये या योजनेद्वारे मिळत असतात. मित्रांनो पहा, दुसरं आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजना या योजना जी आहे या योजनेचा नेमकी योजना काय आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणून पहा की महाराष्ट्रामध्ये PM किसान महासन्मान निधी योजना अंतर्गत नोंदणी असलेल्या केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेच्या धर्तीवर प्रतिवर्ष 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. म्हणजेच काय मित्रांनो, पहा की नमो शेतकरी योजना म्हणजेच काय की PM किसान योजनेच्या ज्यांनी नोंदणी केली त्यांना 100% नमो शेतकरी योजनेचे चौथा हप्ता मिळणार आहे आणि त्यांना जे रेग्युलर PM किसान योजनेचे हप्ते मिळतात त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळत असतो. ही आहे नमो शेतकरी योजना. आता बघू नमो शेतकरी योजनेचा आहे जे आहे, आता पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ताची तारीख तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या पहिले जे 3 हप्ते होते, ते 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेले होते. तिन्ही हप्ते DBT मार्फत, म्हणजेच काय की आधार संलग्न बँक आहे, आधार संलग्न बँक जी आहे त्या बँकेमध्ये DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत तिन्ही हप्ते. पण अद्यापही जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता शेतकरी अनेक दिवसापासून जे आहे ते अनेक दिवसापासून शेतकरी काय करत आहेत की हप्त्याची वाट बघत आहेत आणि सरकारने अद्यापही जी तारीख जी आहे ती तारीख निश्चित केलेली नाही. परंतु या योजनेचा चौथा हप्ता जुलैमध्ये मिळण्याची शक्यता आहे आणि ही जी रक्कम आहे ही रक्कम जी आहे ती DBT मार्फतच पाठवली जाणार आहे आणि ही रक्कम 1 ऑगस्ट 2024मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवली जाणार आहे असं इथे उल्लेख केलेला आहे. पण असं माझ्या मते ते अंदाजे मिळणार नाही, कारण की अद्यापही अशी तारीख जी आहे ती तारीख आलेली नाही. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.